आहे शेवटी जनतेने दिलेला कौल हा सगळ्याला मान्य करावा लागला पाच वर्षामध्ये प्रामाणिकपणानं सेवा करण्याचा प्रयत्न केला परंतु काही लोकांची नाराजी असू शकते त्याच्यामध्ये परंतु महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी महायुतीच्या सर्व नेत्यांनी महायुतीच्या पक्ष संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनतीनं काम केलं परंतु एकंदरीत महाराष्ट्रातलं जर वातावरण बघितलं तर ज्या ज्या वर्गाची नाराजी आहे त्याचा फटका अनेक ठिकाणी बसलेला आहे आणि तसाच फटका नांदेडमध्ये बसलेला आहे आणि जनतेने दिलेला कौल मी अतिशय नम्रपणाने स्वीकारतो अशोक चव्हाण नाही असं आहे बा ज्याचं त्याचं समीकरण वेगळं आहे मी मागे सांगितलं की अशोकराव भाजपमध्ये आल्यामुळं निश्चित भाजपला त्यांचा फायदा होईल अधिकचा होईल असं सर्वांना वाटत होतं परंतु त्या प्रमाणात झाला नसेल तरी नुकसान असं काही झालं असं मला वाटत नाही कारण सगळीकडची परिस्थिती जर बघितली तर एकंदरीत महायुतीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातला कोल दिसून येतो तसाच कोल नांदेडमध्ये आहे आता त्या गोष्टीला तर खरंतर जे नेते मंडळी उत्तर देऊ शकतील कारण मी जिल्ह्यापुरता एक कार्यकर्ता आहे परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये माझा सकाळपर्यंत मत मतमोजणी होईपर्यंत आत्मविश्वास होता की थोड्या अधिक मताने मी विजय होईल कारण पाच वर्ष माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातला मी पहिला खासदार असेल की सातत्यानं जनतेच्या संपर्कात सातत्यानं सुखादुखामध्ये राहणारा खासदार बोलवलं तिथं हजार असणारा खासदार म्हणून मला असं वाटतं मी वागलो लोक मला त्याची पावती देतील असं वाटलं परंतु ठीक आहे लोकांची जी काही नाराजी असेल कुटुंबाचं चुकलं असेल ते दुरुस्त करून घेऊ आणि पुढे सुधारण्याचा प्रयत्न केला अशोक चव्हाणांच्या येण्यामुळे हो ही भाजपची सीट एक लाखांच्या मताधिकाने विजयी असं अनेक भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं मग कुठे काय चुकलं अशोक चव्हाणांचा नाराजी लोकांमध्ये ती फॅक्टर होता किंवा अशोक चव्हाणांची जी स्वतःची यंत्रणा आहे ती भाजपासाठी लढताना कुठे दिसली नाही कोणते फॅक्टर होते हे याचं उत्तर त्यांनी देऊ शकतील चांगल्या पद्धतीनं परंतु माझं माझी मानसिकता आता एवढीच आहे की महायुतीच्या सर्व नेत्यांनी सर्व घटक पक्षांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी या निवडणुकीत चांगलं काम के केलेलं आहे मेहनत केलेली आहे ते काय दुर्दयानं अपयश एश आलं यश अपयश होत असते अनेक वेळेस अनेक निवडणुका लढवल्या अनेक वेळेस वेश मिळालं अनेक वेळेस अपयश मिळालं यावेळी अपयश मिळालं ते नम्रपणाने मी स्वीकारतो हां मराठा आंदोलनाचा परिणाम आहे नाही तरी कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी काही भूमिका होते आणि जरांगे पाटलांनी जी त्यांची बाजू मांडली त्याचा फटका निषेधपणाला बसलेला आहे तुम्ही विधानसभेसाठी नाही मी लोहा विधानसभेसाठी काम करण्याचा प्रश्न नाही लोहा विधानसभेसाठी कामाची तयारी पूर्वीपासून आहे शेवटी पक्षनेतृत्व जो काही निर्णय घेतो तो पक्षनेतृत्वाला त्यांनी दिलेला निर्णय मान्य करणारा मी कार्यकर्ता आहे त्याच्यामुळं पक्ष ज्याला सांगेल त्याला तिथून विजय करण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे